सिद्धेश्वर कुरोली येथे परमहंस श्री यशवंत बाबा महाराजांची जयंती उत्साहात साजरी. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणी सदस्या, यशवंत हो जयवंत हो देवस्थान ट्रस्टच्या सन्माननीय विश्वस्त सदस्य सौ सोनिया जयकुमार गोरे उर्फ वहिनी साहेब यांनी आज सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव येथे परमहंस श्री यशवंत बाबा महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त श्री यशवंत बाबा महाराजांच्या समाधी मंदिराचे मनोभावे देवदर्शन घेतले. यावेळी यशवंत हो जयवंत हो देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री जनार्दन महादेव मोरे उर्फ काका यांच्या हस्ते सौ सोनिया गोरे यांना यशवंत हो जयवंत हो देवस्थान ट्रस्टच्या सन्माननीय सदस्य पदी नियुक्ती करण्यात आलेले पत्र सुपूर्द करण्यात आले. हे पत्र स्वीकारून त्यांनी यशवंत बाबांच्या आश्रमासाठी योगदान देण्याचे अभिवचन दिले. परमहंस श्री यशवंत बाबा महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरास सौ सोनिया गोरे यांनी भेट देऊन उपस्थितांशी संवाद साधून सामाजिक दायित्व म्हणून रक्तदान करणाऱ्या रक्तदाम्पत्यांप्रती कृतज्ञता व आभार मानले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष श्री जनार्दन महादेव मोरे उर्फ काका, माजी पंचायत समिती सदस्य श्री नंदकुमार गोडसे भैया, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष ए. के. माने सर, सौ माने मॅडम, डॉक्टर सुजित ननवरे, राजू काका देशमुख, बापू शेटे, सौ आशा ननवरे, चंद्रसेन देशमुख, गजानन कुंभार गुरुजी, संतोष भंडारे, रोहन देशमुख, प्रशांत फडतरे, अमरसिंह देशमुख, डॉक्टर सचिन भोसले, राजेंद्र देशमुख, कुमार काका शेटे, विजयकुमार शेटे, दीपचंद्र भोसले, काका सुतार, बापू माळी, तुकाराम वलेकर यांच्यासह आदी मान्यवर, देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, satara.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.